तुम्हाला सांगितलेलं कळत नाही आम्ही. माझं ग- माझं ऐकायचं गपचूप.
अगं गप काय अगं ग- अगं काय मारून बी टाकते का काय कळ कळत अगं काय तुझं ऐकू?
माझं ऐकायचं काय? माझं ऐकायचं मी सांगते काय, मी असं मा बांधून मारले.
अगं लगीन जाते तेव्हा किती गरीब होती ना, आता काय तुला काय कळतं बिळतं का नाही काय जरा?
तवा गरीब होते, मग आता बाजरी झालेले.
कसली भाजी ते सोड बरं मला जाऊ दे.
ग बसता का? ग बसता का?
सोड घ्या अगं सोड.
नाही सोडत.
अच्छा, थांबा थांबा, किती मारता आमच्या मामाला? काय कळतंय का नाही?
मग कळत तुझा मामा कसं करते तुझा मामा, तुझं कळत नाही
राहायला लागली बघा की जरा. काय कळत नाही काय?
मग?
किती मारलं आमचा मामा, किती गरीब आहे तो.
पहिले गरीब बघ, साधं तुपातला रवाचा दिसता तुझा मामा.
असू द्या.
असू द्या.
हाय, चला तुमची भांडणच मिटवली, चला.
कशी माहिती होती?
आजी कडे चला तुम्ही, चला.
अगं आजी पण तुझ्यासारखीच असेल.
नाही, चला तुम्ही, चला चला तुम्ही. असा खाली का बरं? आजी आजी बघ यांचं भांडण.
सासूबाई, एखादी वस्तू जर आपण दुकानात गॅरंटी आणल्यावर जर ती बिघडली तर ती बदलून देते का नाही?
द्यावाच लागतंय.
द्यावाच लागते ना?
हं.
मग मला सांगा, मी जेव्हा हिला बघायला आलतो त्या टायमाला तुम्ही काय म्हणला? माझी लय लेक लय गरीब आहे आणि गरीब गाय आहे नुसती, मी गॅरंटीवर सांगते, गॅरंटी सांगते.
द्या.
जेव्हा ही लगीन झालं तेव्हा किती गरीब होती. आता मला एवढा वैताग येते, एवढी भांडते, माझा जीव नकोसा नकोसा केलाय.
द्यावाच.
तुम्ही गॅरंटी दिले, मग मला ही पण बदलून पाहिजे.